नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेतर्फे प्रजासत्ताक दिन उत्साहात. नाशिक येथील जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A यांच्या वतीनं प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभाही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे, उपाध्यक्ष मु मुकुंद रणाळकर, किशोर सपकाळे, कैलास खताळे, विवेक भोर, सचिव पवन जोशी, खजिनदार रवींद्र पाटील, उपाध्यक्षा प्रतिभा देवरे, विद्या रो राकडे, सचिन अपसुंदे, कांता घाडगे, आरती खाबिया, हरिभाऊ वाकचौरे, विकी जैन, विष्णू चव्हाण, सुनील सोळंकी, प्रवीण गडाख, सुनील मोरे, रवींद्र डुंबरे, संतोष बत्तीसे, गणेश कोतकर, महेश थोरात, दर्शना माडीवाले, वाल्मिक सानप, अर्जुन शिंदे, जयवंत जाधव, मनोज काबरा, गौरी मैंद, प्रकाश जोशी, इम्रान पटेल, प्रगती देवरे, निलेश दुसे, सा महेश पगार, डॉक्टर नितीन पाठक, शिवाजी भोसले, कैलास देसले आदी क्लासेस संचालक उपस्थित होते.